सुंदराशा मैदान या ठिकाणी संपन्नाला माननीय रणजीश भैया साहेब यांच्या आवाज युद्धानिमित्त माझ्या वादनामध्ये चारशे वीस मैदानी वाढतानी सहभाग नदत असल्याबद्दल त्याच्या ठिकाणी मनापूर्वक धन्यवाद सुंदराश या मैदानातील

आणि खंडाकरांचा तेजा शंभू आणि तेजा त्याबरोबर दुसरी गाडी गायकवाड कशुली आणि प्रमोद झोपले सरपंच आपशिंग यांचा मार्कंड आणि शिवामा यांचा आमदार आमदार आणि मार्कंड शंभू आणि तेजा आजच्या मैदाना

महाराज राष्ट्रवादी पलवान रणजित शेख खिसरे रोकाशे मोरे आणि पलवान अजित शेख नरवले विल्हेर पळाला शेख भोसले गौशीकरांचा हरण्या हारण्या आणि सोन्या सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात सहाव्या क्रमांकाचा अकोला करा साहेब केसरे नगराकडे पाच नगरचा पाच क्रमांक सात व धावली गाडी सगळ्या शंकर या गाडीचा पाठवा क्रमांक सुंदर गाडी

সেকাকানে <laughs> কাকাকাকানা.